नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं पूर्ण.
सुदाम खोबराजी भालेराव.
हां, मुक्काम पोस्ट?
दारेफळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां, मोबाईल नंबर सांगा एकदा.
8380 904150. सर, आम्ही
कधी फवारणी केलेली आहे? तर शेतकरी बंधूंनो, यांनी ॲग्रोपिक इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड जळगाव एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती या औषधांची करप्यासाठी 6 दिवसांपूर्वी फवारणी केलेली आहे. तर शेतकरी बंधूंच्याच तोंडून आपण त्याचे रिझल्ट काय वाटलं?
सर, नंबर एक हा औषध आहे तुमचं. कलर बा, याच्यावर कलर आणि हे.
मेन करपा काय म्हणतो?
मी करपा कंट्रोल मध्ये झालाय. आता जे आहे ते तर थोडं आहे,
नाही, पहिल्या पानांचा तो तर आहेच, हा, पण नवीन
आता तुम्हीच बघा सर, आता हे आता तुम्हाला मी पोंगा तोडून दाखवतो याचा. तुमच्या डोळ्याने बघा, याच्या कुठेही डाग नाही, कुठेही. हिरवा गार आहे.
हो, आणि फवारणी केल्यानंतर पिवळेपणा आता प्लॉट बघा शेतकरी बंधूंनो.
पूर्ण कमी झालेला आहे. कारण झालेला आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं मी प्रत्येक वेळेस सांगतोय की यावर्षी अत्यंत जास्त पावसाळा, काल तर खूप मोठी अतिवृष्टी झाली आणि आजही वातावरण खूप डेंजर आहे. या एवढ्या खतरनाक पावसामध्ये करप्याचे एकदम सुप्रीम रिझल्ट आहेत. आता पहिला जो म्हणजे वाळलेले पान आहेत ते तर कोणीच नीट नाही करू शकत, पण नवीन जो करपा आहे तो पूर्ण कंट्रोलमध्ये दिसतोय का नाही?
हो, कारण आता करपा नाही सर, आता कमी झाला. पुन्हा एक कलर आलेला आहे हिरवा आईला.
हिरवागार, जो आधी पिवळेपणा होता तो.
पिवळेपणा होता. तुम्हीच बघा आता की करपा कुठंच नाही. जे आहे ते आता तर ते काहीच करू शकत नाही कोणी.
हा, हा. हां हां मग आता करप्याला का शेतकऱ्यांनी एक्स्ट्रीम व पीक शक्ती फवारायला पाहिजे का?
नक्की फवाराय पाहिजे सर आता, कारण निसर्ग बरोबर नाही.
हो हो करपा आता खूप वाढायला आहे.
कारण खूप वाढायला, पांढऱ्या मुळे आपण जळून जात आहेत.
हो हो
त्यांना आता फवारणी लवकरात लवकर करून घ्यावी.
हां हां
आणि जर बघायचं असला तर आरळ दारेफळ रोड प्लॉट आहे.
म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आणखी समजा वाटत असेल की बाबा हे तर त्यांनी एकदम आरळ दारेफळ रोडलाच टच प्लॉट आहे, स्वतः येऊन तुम्ही फवारणीचं हो, बघू शकता.
काही स्वतः बघू शकता सर.
चालतं चालतं, धन्यवाद दादा.